नमस्कार मैत्रिणींनो, नेहाज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण सालीवाल्या मूग डाळीची खिचडी कशी बनवायची ते पाहणार आहोत.
मूग डाळीची खिचडी बनवायला आपण हे हिरवे मूग असतात त्याची डाळ भेटते, ती विकत घेतली आहे. ते आपल्या शरीरासाठी खूप हेल्दी आणि पौष्टिक असते, म्हणून सालीसकटच घ्यायची मुगाची डाळ. पिवळ्या मुगाची डाळीची खिचडी तर तुम्ही रोज खात असाल, ही हिरवी सालवाल्या मूग डाळीची खिचडी बनवून बघा. दोन वाटी हिरवे मुगाची डाळ घेतली आहे, त्याच वाटीने दोन वाटी तांदूळ घेतले. हे दोन्ही जिन्नस कुकरमध्ये धुवून चांगले दोन शिट्ट्या करून घ्यायचे आहेत. फोडणीसाठी आपण ही राई घेतली एक चमचा, जिरं एक चमचा घेतलं आहे, हिंग घेतलं आहे, हिरवी मिरची आहे, कढीपत्ता आहे, हळद आहे एक चमचा, चवीनुसार मीठ आहे आणि आलं लसणाची पेस्ट आहे. आलं लसणाच्या पेस्टमध्ये आलं, लसूण, हिरव्या मिरच्या आहेत, कोथिंबीर, पुदिना बनवून मी पेस्ट वाटलेली आहे. बटाटा घालायचा, बटाटा ऑप्शनल आहे, तुम्हाला पाहिजे तर घालायचा आहे, आवडत असेल तर घालू शकता. बटाटा घालण्याने जरा चव चांगली येते खिचडीची. आणि कांदा आहे, दोन कांदे घेतलेत मी छोटे, आणि टोमॅटो घेतला आहे, दोन टोमॅटो आहेत ते. आणि ही कोथिंबीर आहे सजावटी सजावटीसाठी. मुगाची डाळ आणि तांदूळ आपण चांगले धु धुवून घेतले स्वच्छ तीन वेळा. आता ह्याला कुकरला शिट्ट्या करूया. शिट्ट्या झाल्यात, आता गॅस बंद करूया आपण. दोन शिट्ट्यांमध्ये आपली दाल खिचडी चांगली शिजले. पाहिजे तुम्ही डायरेक्ट पण कुकरला लावून बनवू शकता, पण त्याच्यामध्ये जास्त करून खाली लागण्याची शक्यता असते, म्हणून अशी शिजवून घेऊन नंतर वरून त्याला तडका मारायचा आणि त्याची टेस्ट एक वेगळीच येते. आता एक खिचडीच्या फोडणीसाठी मी तेल तापायला ठेवलं आहे कढईत. थोडं तूप पण घालू शकता तुम्ही फोडणीसाठी. मी वरून तूप घालणार आहे, त्यामुळे मी फोडणीत नाही टाकलं आहे. आता मोहरी टाकायचे. मोहरी आपली चांगली तडतडायला लागली आहे. मोहरी चांगली तडतडली. आता जिरं टाका, कांदा टाकलाय, हिरवी मिरची, कढीपत्ता, हिंग टाकायचं आहे. हिंग तेलावरच लगेच टाकू नये, राईबरोबर काय मोहरीबरोबर करपतं ते, जळण्याची शक्यता असते, म्हणून मग कांद्यावर टाकायचा. आणि ह्याच कांद्याबरोबर आपल्याला बटाटे पण टाकायचे, म्हणजे कांद्याबरोबर ते बटाटे पण शिजतात चांगले. पातळ कापून घ्यायचे बटाटे.
थोडा रंग बदलला आहे आपला कांद्याचा, थोडा अजून त्याला गुलाबी करून घेऊया आपण परतून. कांदा गुलाबी होत आलाय. आता ह्याला बटाट्याला आपल्याला जरा शिजवायचं आहे, त्याच्यामुळे थोडा वेळ एक मिनिट आपण त्याला बारीक गॅसवर झाकून ठेवूया. बारीक गॅसवर थोडा वेळ झाकून ठेवूया त्याला, म्हणजे बटाटा पण आपला नरम होईल. एक ते दोन मिनटं झाली आहेत. कांदा आपला गुलाबी झाला आहे चांगला आणि बटाटा पण थोडा नरम झाला आहे. आता ह्याच्यात आपण टोमॅटो टाकूया, आलं लसणाची पेस्ट टाकूया. ग्रीन आहे खिचडी मूग डाळीची, म्हणून आपण लाल तिखट वगैरे काय वापरत नाही आहे. ह्याच्यातच हळद आणि मीठ पण घालून घेऊया. हे सर्व मिक्स करून झाकून ठेवूया, म्हणजे आपला टोमॅटो पण बारीक स्मॅश होईल आणि बटाटा पण चांगला शिजेल. मिठामुळे पाणी सुटेल आणि बटाटा शिजला जाईल आपला. आता आपले दोन मिनटं झाली आहेत, बटाटा शिजला काय बघूया आपण. कांद्याचा पण रंग चांगला बदलला आहे, बटाटा अजून थोडा कच्चा आहे. अजून एक मिनटं झाकून ठेवूया आपण. दोन मिनटं झाली आहेत, आता बघूया आपण बटाटा शिजला काय. बटाटा तर शिजला आहे आपला. आता ह्याच्यात आपण ती आपली शिजलेली खिचडी टाकूया. थोडासा कडक लागतोय पण तो भाताबरोबर होऊन जाईल. आणि थोडी थोडी करून त्यात खिचडी टाकूया. आता हे सर्व खिचडी मी ह्याच्यात टाकून घेते. आता हे सर्व खिचडी मी ह्याच्यात टाकून घेतली आहे. आता ह्याला सर्व फोडणीला आणि ह्याला एकजीव करूया. किती छान हिरवा कलर आला आहे खिचडीला आपल्या. आता त्याच भांड्यातून आपल्याला उरलेला जो आहे खिचडी ते मिक्स करून पाणी ओतायचे. एक ग्लास ओतले मी पाणी त्यात आणि मंद आचेवर ठेवायचे त्याला पाच मिनटं सर्व मिळून येण्यासाठी. थोडी कोथिंबीर टाकूया.
त्याच्यावर झाकण ठेवूया आपण दोन ते तीन मिनटं. एक मिनटं काढून बघूया. थोडं अजून पाणी टाकलं आहे मी याच्यामध्ये, कारण मला थोडी पातळच खिचडी हवी होती. म्हणून खिचडीच्या बरोबर लेवलला येईल असं पातळ होण्यासाठी पाणी ठेवा आणि थोडा एक मिनिट गॅस फास्ट करा. त्याला उकाळी आली. आता आपल्या खिचडीला उकाळी आली आहे. त्याच्यानंतर गॅस मंद ठेवायचा आहे झाकण ठेवून आणि दोन मिनटं ह्याला एकजीव व्हायला द्यायचं आहे, मिक्स व्हायला द्यायचं आहे. दोन मिनटं झाले, चांगली आपली खिचडी मिळून आली आहे. आता त्याच्यातच मी हे एवढं चमचाभर तूप टाकते. तुम्ही सर्व करताना पण देऊ शकता तूप वरून. खिचडी तयार आहे खाण्यासाठी. आता आपण हिला सर्व करूया. गरमागरम खिचडी तूप घालून कोथिंबीरनी गार्निश करून सर्व करायची. ग्रीन मुगाच्या डाळीची खिचडी करून बघा तुम्ही. हेल्दी रेसिपी ही तुम्हाला कशी वाटली ती मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. लोणचं किंवा पापडाबरोबर तुम्ही सर्व करू शकता. नक्की करून पहा ही मूग डाळीची, सालीच्या मूग डाळीची हिरव्या कशी खिचडी बनते ती.